मविआनं वाघनखं आणली असती तर Indrajeet Sawant हे बोलले असते का? वाघनखांबाबत Nitesh राणेंनी Indrajeet Sawant यांना हा सवाल केलाय. विशालगडावर दर्गे होत असताना Indrajeet Sawant कधी बोलले नाहीत असंही Nitesh Rane यांनी टीका केली आहे. Indrajeet Sawant यांनी काल मुद्दा महत्वाचा त्याचा खुलासा केलेला होता. जी Wagh Nakh छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली नव्हती ती आणण्याचा हा प्रयत्न असल्याचा Indrajeet Sawant यांचा आरोप होता आणि तसं इंग्लंडमधल्या म्युझियमकडून पत्रव्यवहार झाल्याचं Indrajeet Sawant म्हणाले होते आणि त्यावरून काल राजकारण चांगलंच तापलेलं होतं आणि यावर आता ही मविआनं वाघनखं आणली असती तर Indrajeet Sawant बोलले असते का असा प्रश्न राणे यांनी केला.
शिवाजी महाराजांची Wagh Nakh ही व्हिक्टर अल्बर्ट म्युझियममध्ये आहेत असं त्यांना वाटत होतं म्हणून त्यांनी दिलेत. त्यांनी काय पुरावा नाही दिलेला त्याचा. आणि म्युझियमनं ज्यांच्याकडे आहेत त्यांनीच दावा केलेला नाही ना आमच्याकडे आहेत म्हणून. ते पत्र म्हणजे त्यांचं ते माझ्याकडं ह्याच्याकडं Wagh Nakh काय आहेत ह्यांच्याकडं, आणि मी सांगतोय की माझ्या माहितीप्रमाणे ह्यांच्याकडे आहेत, तुम्ही जाऊन तपासा, असंच पत्र आहे ते.
महाविकास आघाडीचं सरकार अगर Wagh Nakh आणण्याचा कार्यक्रम करत असतं तर इंद्रजीत सावंतनी हीच भूमिका घेतली असती का? एवढाच इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला असता का? Indrajeet Sawant कोणाबरोबर उठतात बसतात याची चांगली माहिती मला आहे. मग ह्याच इंद्रजीत सावंतांना एवढे इतिहासाचे दाखले त्यांना माहिती आहेत, अभ्यासू व्यक्ती आहे. मग विशालगडवर जे काही इस्लामीकरण चालू आहे, दर्गे बांधले जात आहेत, मस्जिदी उभे होत आहेत किल्ल्यांवर, त्यावर हे कधी Indrajeet Sawant आपल्याला बोलताना कधीच दिसले नाही.
Zee 24 taas.